सर्वसामान्य लोकांना पोलिसांकडून व्यवस्थित सहकार्य मिळावं, पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांना प्रेरणा मिळावी, तसेच त्यांच्या कामाचं कौतुक व्हावं याकरिता त्या त्या कामाप्रमाणे पुरस्कार देण्याचं आयोजन सातारा पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्या संकल्पनेतून केलेलं होतं. त्यानुसार दहिवडीचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली दहिवडी पोलीस ठाण्याला दोन हजार चोवीसमध्ये बासष्ट पुरस्कार मिळाले, तर डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये सात पुरस्कार मिळवून जिल्ह्यात सर्वोत्कृष्ट ठरले आहेत. समीर शेख आणि अतिरिक्त पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर यांच्या हस्ते सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे आणि सहकाऱ्यांना सन्मानित करण्यात आलं. या पुरस्कारामध्ये दोषसिद्धी पुरस्कार डिसेंबर दोन हजार चोवीससाठी दहिवडी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, पोलीस हवालदार विलास कुन्हाडे, विजयालक्ष्मी दडस, विशाल वाघमारे, पोलीस नाईक नीलम रासकर, पोलीस कॉन्स्टेबल तानाजी चंदनशिवे यांना हे पुरस्कार मिळाले आहेत. या सर्वांना रोख रक्कम आणि प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आलं व मार्गदर्शन करण्यात आलं. गुन्ह्यांमधील जात मुद्देमाल हा पुढील सुनावणी कामी न्यायालयात जमा करणे याचा पाठपुरावा करणे या अनुषंगानं जास्तीत जास्त मुद्देमाल निर्गती करण्यात आली. शंभरपेक्षा जास्त आरोपींना अटक करून न्यायालयात हजर केलं. तसेच गंभीर गुन्ह्यांमधील केसेसमध्ये फिर्यादी व साक्षीदार हे फितूर होऊ नये व आरोपींना शिक्षा लागून फिर्यादींना न्याय मिळावा या अनुषंगाने कोर्टामध्ये साक्ष दरम्यान साक्षीदार पंच यांना मार्गदर्शन करण्यात येत होतं. आपला आवाज न्यूजसाठी महेश शिंदे पाटील, दहिवडी.